नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी BALASAHEB DAHIPHALE Bankers Pointच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ताच S B I clerk आणि S B I P Ocha result लागलेला आहे आणि S B I P ओची अजून अपॉइंटमेंटसुद्धा आलेली नाही, इवन क्लेरिकलचीसुद्धा अजून अपॉइंटमेंट आलेली नाही. काही दिवसामध्ये म्हणजे जवळपास मला वाटतं पाच ते दहा जुलैच्या दरम्यान डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि वीस ते तीसच्या दरम्यान अपॉइंटमेंट ह्या क्लेरिकलच्या भेटणार आहे. आणि लगेचच एस बी आयने पी ओचं रिक्रुटमेंट नोटिफिकेशन काढलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑर्गनायझेशन एवढी घाई करत आहे की त्यांना नवीन स्टाफ भरपूर सारा भरायचा आहे. काही दिवसात अगेन एस बी आय क्लर्कचंही नोटिफिकेशन येणारच आहे, त्याच्याही भरपूर व्हॅकन्सी राहणार आहे. तसेच दरवर्षी I B P एसचं जे क्लेरिकलचं आर आर बीचं जे नोटिफिकेशन जूनच्या दरम्यान येत असतं ते नोटिफिकेशन ह्यावर्षी थोडं पोस्टपॉन झालं, तर तेही नोटिफिकेशन ह्या लास्ट वीक ऑफ जूनमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्याही व्हॅकन्सी भरपूर साऱ्या निघणार आहे. तर ह्या सगळ्या व्हॅकन्सीसाठी आपण तयार राहणं खूप गरजेचं आहे. आता एस बी आयमध्ये काय काय क्रायटेरिया ठेवला, काय काय त्याच्यामध्ये चेंजेस झाले, सिलेबस कसा आहे, एक्झाम कशी आपल्याला द्यायची आहे, कोणकोणत्या एक्झाम्स त्याच्यामध्ये आहे, एज क्रायटेरिया काय आहे, क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय आहे, ह्या सगळ्यांची आपण डिटेलमध्ये माहिती त्यांच्याच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जी दिलेली आहे ती आपण बघणार आहोत. मग आता याच्यामध्ये बघा, एस बी आयच्या वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर करिअर सेक्शनमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्याला आता ह्या पेजवर तर काय आहे नाही, तर त्या करिअर सेक्शनमध्ये जे करंट रिक्रुटमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ही पी डी एफ भेटेल. ओके, आता याच्यामध्ये हे तर आपल्याला दिलेलं आहे की ऑनलाईन मोड आहे, हार्ड कॉपी आपल्याला कुठेही सबमिट करायची गरज नाही डॉक्युमेंट फॉर्म भरत असताना. तर हा वाला भाग मला वाटतं जो काही इम्पॉर्टंट नाही आहे, जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तो आपण याच्यामध्ये बघू. ओके, त्यानंतर तुम्ही जर मल्टिपल फॉर्म भरले तर तुम्हाला माहिती असेल मल्टिपल फॉर्म तसं भरायची गरज नसते, पण भरलेच तुम्ही चुकून तर जो लास्ट फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो फॉर्म ह्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये व्हॅलिड असतो. ओके, त्यानंतर आत्तापर्यंत सिबिल स्कोअर हा प्रॉपरली विचारला जायचा, पण ह्यावेळेस फर्स्ट टाईम याच्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, सिबिल स्कोअरमध्ये बघा म्हणजे प्रॉपरली सिबिल स्कोअर एवढ्याच्या वरती असावा असं आत्तापर्यंत हे नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलेलं असायचं. पण आता ह्यावेळेस सांगितलेलं आहे की ऑन ऑर बिफोर जॉईनिंग तुमचं जे काही आउटस्टँडिंग असेल एखाद्या कंपनीचं, तुम्ही जर समजा भरलेलं नसेल तर हे जे आउटस्टँडिंग आहे हे on or before the joining डेटपर्यंत clear असायला पाहिजे. Candidate are advised to check confirm CIBIL score status before applying. Okay, आता इथं काय म्हणलं, candidate who have defaulted repayment under the any lending arrangement with bank, N B F C, financial institution including credit card dues and not regularize repaid the their outstanding Thereunder the uh, thereunder till the date of issuance of the letter of offer and appointment by the bank shall not be eligible for the appointment to the post. म्हणजे जर तुम्ही डिफॉल्ट केलेलं असेल तर तुम्हाला जॉईनिंगच्या आधी ते सगळे क्लिअर करावं लागेल. म्हणजे जेव्हा तुम्ही जॉईन करसाल त्यावेळेस तुमचं सिबिल एकदा चेक होईल, तेव्हा तुमच्या याच्यामध्ये काहीही पेंडिंग असलं नाही पाहिजे. ओके, आणि स्कोअर तसं काही तर मेन्शन करायची गरज नाही आहे. बऱ्याच रिक्रुटमेंटमध्ये हा स्कोअर सातशेच्या वर असावा, सहाशेच्या वर असावा असं मेन्शन केलेलं होतं, पण ते ह्या नोटिफिकेशनमध्ये मी वाचलं तर नाही आहे. बाकी आता हे पी डब्ल्यू डी वगैरे कॅन्डिडेटसाठी वेगवेगळ्या कंडिशन्स याच्यामध्ये दिलेल्या आहेत, तर हे काही घ्यायची गरज नाही. आता बघा, हा हे सगळ्यात इम्पॉर्टंट पेज आहे आपल्यासाठी, तर हे महत्त्वाचं पेज आपण एकदा क्लिअर बघू. मग आता याच्यामध्ये पहिला काय भाग आहे तर व्हॅकन्सीज बघा किती आहेत. तर व्हॅकन्सीज जर आपण पाहिल्या तर याच्यामध्ये बघा कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीज दिलेल्या आहे. अनरिझर्वच्या दोनशे तीन व्हॅकन्सी आहे. बॅकलॉग अनरिझर्व ई डब्ल्यू एस आणि ओ बी एसचा पूर्ण भरला होता. म्हणजे काय, बॅकलॉग व्हॅकन्सी म्हणजे मागच्या रिक्रुटमेंटमध्ये एस सी आणि एस सी आणि एस टीचे जे कॅन्डिडेट ॲक्च्युली पाहिजे होते ते कॅन्डिडेट यांना मिळालेले नाही, म्हणून ह्या व्हॅकन्सी पेंडिंग राहिलेल्या आहेत. कोणत्या? पेन चेंज क्यों हो गया? ओके, तर एस सी आणि एस टीच्या ज्या व्हॅकन्सीज आहेत, एस सी आणि एस टीच्या ज्या व्हॅकन्सीज आहे मागच्या वेळेस ज्या की एस सीच्या आणि एस टीच्या एस टीच्या जागा रिकाम्या राहिल्या मागच्या वेळेस, म्हणजे एस एस टी कॅटेगरीचे कॅन्डिडेट त्यांना त्यांना पाहिजे तसे भेटले नाही. ओके, तर हे बॅकलॉगमध्ये आले टोटल एक्केचाळीस आणि फ्रेश व्हॅकन्सी ह्या पाचशे आहेत, ज्याच्यामध्ये एस सीच्या पंच्याहत्तर आहे, त्यानंतर एस टीच्या सदोतीस आहे, ओ बी सीच्या एकशे पस्तीस आहे, ई डब्ल्यू एस पन्नास आहे, अनरिझर्वच्या दोनशे तीन, अशा टोटल पाचशे. याच्यामध्ये सुद्धा व्हिज्युअली इम्पॅक्ट असेल तर पाच, हेअर इम्पॅक्ट असेल तर पाच आणि लो व्हिजन असेल तर पाच आणि डी एन ई, आता याचा फुल फॉर्म मला माहीत नाही, पण त्या पण व्हॅकन्सी पाच आहे, ते ते रिझर्वेशन वेगळं आहे. ओके, आणि जे candidate O B C non क्रिमिलियरमध्ये येतात तेच ओ बी सीमध्ये कन्सिडर होणार. जे क्रिमिलियरमध्ये येणार आहे, आता बरेच जण काय म्हणतात नॉन क्रिमिलियर क्रिमिलियर म्हणजे क्रिमिलियर म्हणजे तो त्याने काहीतरी गुन्हा केलेला असेल. नाही, नॉन क्रिमिलियर आणि क्रिमिलियरमध्ये फक्त उत्पन्नाचा फरक असतो. ज्याचं उत्पन्न जास्त असतं मर्यादेपेक्षा, आणि काही कास्ट अशा आहेत की ज्या नॉन क्रिमिलियरमध्ये येत नाहीत, तर त्या कास्ट डायरेक्ट ओपनमधून अप्लाय करू शकतात. ज्या कास्ट ओपनमध्ये येतात, ओके, ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलियर हे काढता येतं, तर त्या कास्ट मात्र ओ बी सीमध्ये अप्लाय करू शकतात. ओके, त्यानंतर बघा व्हॅकन्सीज या दिलेल्या आहेत, तर व्हॅकन्सीज पाचशे आहेत आणि अगोदरच्या एक्केचाळीस. तर एस सी एस टीच्या कॅन्डिडेटने आवर्जून फॉर्म भरावा, कारण त्यांच्या बॅकलॉगमध्ये राहिल्या होत्या, तर तुमच्या इथंही तुम्हाला डबल चान्स त्याच्यामध्ये भेटू शकतो. ओके, आता ई डब्ल्यू एसचं इन्कम असेस सर्टिफिकेट पाहिजे, पंचवीस चोवीस पंचवीसचं पण पाहिजे आणि पंचवीस सव्वीसचं पण पाहिजे. गाईडलाईननुसार त्याचं जे काही तुमचं उत्पन्न आहे ते त्याच्यात मेन्शन पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आपला डेट्स. म्हणजे आपण काय करतो, शेवटची डेट आली की फॉर्म भरू, मग वाट बघत बसतो आणि मग फॉर्मची डेट निघून जाते आणि मग आपल्याला अरे यार फॉर्म राहिला भरायचा. तर त्या केस ह्या केसमध्ये नेहमी लक्षात ठेवा, आज पैसे जाणार आहे, दहा दिवसांनी जाणार आहे, पंधरा दिवसांनी जाणार आहे, तर ते तुम्ही रिस्क का घेता? ठीक आहे, पंधरा दिवसांनंतर जाणार आहे ना, दहा दिवसानंतर तर फॉर्म भरा, पंधराव्या दिवशी कशाला वाट बघता, काहीतरी काम लागतं दुसरं, मग आपण त्या केसमध्ये विसरून जातो. तर बघा ह्या डेट ऑलमोस्ट फिक्स असतात, थोडेसे चेंजेस याच्यात होऊ शकतात. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे स्टार्ट होणार आहे, इन्क्लुडिंग एडिटिंग, मॉडिफिकेशन, ॲप्लिकेशन. आता मॉडिफिकेशन वगैरे तुम्ही म्हणसाल सबमिट फायनल केल्यावर करता येतं का? नाही, त्याच्या आधीच तुम्ही मॉडिफिकेशन काय असेल ते करू शकता. तर ऑनलाईन डेट स्टार्ट होणार आहे चोवीस जूनपासून, म्हणजे आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. किती तारखेपर्यंत? चौदा सातपर्यंत. चौदा तारीख ही लास्ट तारीख असणार आहे फॉर्म भरायची, फीस भरायची पण तीच तारीख असते. हे काही स्टेट गव्हर्नमेंटमध्ये काही ठिकाणी ते चलन वगैरे काढतात तर फीस भरण्यासाठी एक्स्ट्रा टाईम देतात, पण I B P एसमध्ये हा टाईम एक्स्ट्रा नसतो. बघा इथे दिलेलं आहे पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फी, तर जी ही फीस असते चौदा सात, तीच लास्ट तारीख आपली, जी डेट असते चौदा सात लास्ट ॲप्लिकेशन फॉर्म भरायची लास्ट डेट जी असते तीच डेट आपली फीस पे करायची पण लास्ट असते. म्हणजे तुम्ही आज फॉर्म भरला आणि पेंडिंग ठेवला सगळं फी भरायचा, तर फी तुम्ही चौदा तारखेपर्यंत भरू शकता पुढच्या महिन्यात चौदा जुलैपर्यंत. त्यानंतर प्रिलिमिनरी प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जी होणार आहे आपली प्री एक्झाम, he third and fourth week of July, म्हणजे पुढच्याच महिन्यात तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात होणार आहे. आता तिथं वीक जर मेन्शन केला तर डेफिनेटली त्याच वीकमध्ये होत असते, बेसिस ऑन एक्सपिरियन्स आपण सांगू शकतो. त्यानंतर online preliminary examination date, online pre exam download, आपल्याला कॉल लेटर डाउनलोड त्या आठवड्यामध्ये करायचं आहे. आणि जी प्री एक्झाम होणार आहे तुमची फेस वनची, फेस वन म्हणजे फेस वन टू थ्री, ह्याच्यामध्ये असे तीन फेस केलेले आहेत एस बी आयचे. फेस वन आहे, पार्ट वन, पार्ट टू आणि फेस थ्री सायकोमेट्रिक टेस्ट असते. मग आता सेकंड आणि थर्ड वीकमध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये ह्याचे हे येईल आणि जुलै किंवा ऑगस्टमध्ये एक्झाम होईल, त्याच्या पुढं जाणार नाही. म्हणजे तुमचं ऑगस्टपर्यंत प्री एक्झाम तुमची होणार आहे, जुलै किंवा ऑगस्टमध्ये. त्यानंतर डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट ऑगस्ट सप्टेंबरमध्ये राहणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त समजा जुलैमध्ये परीक्षा झाली तर ऑगस्टमध्ये रिझल्ट येईल, ऑगस्टमध्ये परीक्षा झाली तर सप्टेंबरमध्ये रिझल्ट येईल. त्यानंतर मेन एक्झामिनेशनचं कॉल लेटर लगेच प्रीचा रिझल्ट लागला की दुसऱ्या दिवशी येत असतं, म्हणजे ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्येच येणार आहे. आणि मेन्स एक्झामिनेशन तुमची सप्टेंबर पंचवीसला आहे.
म्हणजे किती फास्ट आहे बघा. त्यानंतर declaration of mains result examination हे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्येच होणार आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये जर मेन्सची एक्झाम झाली तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबर, म्हणजे एकाच महिन्यामध्ये हार्डली तुमचा रिझल्ट लागेल. आणि कॉल लेटर डाउनलोड होणार आहे इंटरव्ह्यू किंवा सायकोमॅट्रिक टेस्टचे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सायकोमॅट्रिक टेस्ट होणार आहे तुमची. त्यानंतर इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सरसाइज नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असेल. आणि जे एस सी एस टी किंवा ओ बी सीचे कॅन्डिडेट असतील यांना प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग पण असते जुलै ऑगस्टमध्ये. पण आता ट्रेनिंग तुम्ही घ्यायची तर घेऊ शकता, नाही घ्यायची तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. ओके, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुमचं psychometric test declaration of final result असणार आहे डिसेंबरच्या आत. म्हणजे बघा मागच्या वर्षीचं आत्ता लागला होता रिझल्ट, लगेच म्हणजे मागच्या वर्षीचा रिझल्ट ह्याच महिन्यामध्ये लागला, एक एक महिना प-, पंधरा दिवस झाले की लगेच पुढच्या सहा महिन्यात म्हणजे विथिन म्हणजे ट्वेंटी टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये दोन रिक्रुटमेंट झाल्यासारखं आहे. जरी त्याचं नोटिफिकेशन आधी आलं असेल तरी पण खूप फास्ट झालं हे. तर हे नोटिफिकेशन तुमचं ह्या पद्धतीने राहणार आहे. त्यानंतर बघा नेक्स्टमध्ये काय आहे, आता जो एजचा क्रायटेरिया आपल्याला दिलेला आहे, याच्यामध्ये जो एजचा क्रायटेरिया आपल्याला दिलेला आहे, आता याच्यामध्ये एजचा आणि क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया हा वेगवेगळा दिलेला आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. बघा एज आणि क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया हा वेगवेगळा आहे, तो काय आहे बघू आपण. बघा एज लिमिट जे आहे ती तुम्हाला ॲज ऑन एक चार दोन हजार पंचवीस, एक चार दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने तुम्हाला एज लिमिट कॅल्क्युलेट करायची आहे. एक चार दोन हजार पंचवीसला तुमचं वय हे एकवीस वर्षापेक्षा कमी आणि तीस वर्षापेक्षा जास्त नसावं. म्हणजेच तुमचं जन्म तारीख ही एक चार चोवीस, एक चार दोन हजार चार, एक चार दोन हजार चार च्या नंतरची नसावी, एक चार दोन हजार चारच्या नंतरची, आणि दोन चार एकोणीसशे पंच्याण्णवच्या आता ह्या तारखा धरून म्हणजे याच्या अगोदरची नसावी, याच्या अगोदर म्हणजे एक तारीख चालणार नाही, दोन तारीख चालेल, एक तारीख चालणार नाही, म्हणजे याच्या अगोदर आणि याच्या नंतरची नसावी. ओके, पण तुम्ही म्हणसाल मग सगळ्यांसाठी सेम क्रायटेरिया आहे का? नाही. हा जो क्रायटेरिया असतो हा ओपन कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी असतो. जर तुम्ही एस सी कॅटेगरीचे असाल, ओ बी सी कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला तीन वर्ष एक्स्ट्रा भेटतात. म्हणजे ह्याच्यात तीन वर्ष तुम्ही मागं अजून जाऊ शकता, पंच्याण्णवचं चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णवपर्यंत जाऊ शकतो आपण. ब्याण्णव तीन पंच्याण्णव होतं. जर एस सी एस टी असेल तर अजून दोन मायनस म्हणजे नव्वदपर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर इकडं एस सी एस टी साठी पाच वर्षाचं आहे. त्यानंतर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल, म्हणजे डिसेबिलिटी असेल काही. आता डिसेबिलिटी जर असेल आणि तो जर अनरिझर्व असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल तर दहा वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. जर ओबीसी असेल तर तेरा वर्षाचं आहे आणि एस सी एस टी असेल तर पंधरा वर्षाचं, म्हणजे हे प्लस पंधरा वर्ष. ओके, हे प्लस नाही, हे प्लस पंधरा, हे प्लस तेरा आणि हे प्लस दहा, म्हणजे इथे जर एकवीस तीस वर्ष असेल तर चाळीसपर्यंत पण ओपनचा कॅन्डिडेट हा परीक्षा देऊ शकतो. ओके, आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांना पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन याच्यामध्ये असतं, म्हणजे कॅटेगरीला याच्यामध्ये सवलत दिलेली आहे. त्यानंतर आता हा झाला एजचा क्रायटेरिया. आता याच्यामध्ये बघा, जे अकॅडमिक क्वालिफिकेशन आहे हे मात्र तीस नऊपर्यंत दिलेलं आहे. अकॅडमिक क्वालिफिकेशन कधीच आहे? तीस नऊपर्यंत आहे. तीस नऊ ॲज ऑन तीस नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे तुम्हाला तीस नऊपर्यंत ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तरी चालतं. मग इथं काय दिलं? Graduation in any discipline from recognized university equivalent to qualification recognized as the such central government. Those who are final year or final semester, their graduation may also provisionally subject to condition that if called for interview, they will have to produce the proof of having passed graduation examination before thirty nine two thousand twenty-five. म्हणजे तीस नऊ, म्हणजे तुम्ही जर समजा लास्ट इयरला असाल आणि तुमचं जर समजा रिझल्ट पेंडिंग असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. अशा केसमध्ये आता मार्क कोणते टाकायचे, तर तुम्ही जे लास्ट सेमिस्टरमध्ये घेतले होते ते टाकून द्या सरळ सरळ, कारण त्यांनी सांगितलंय तीस नऊ पर्यंत तुम्हाला काय करायचे, सबमिट करायचे मार्क्स. मग ॲपियर म्हणून जर टाकलं आणि तिथं जर कॉलममध्ये डॅश आलं तर तुम्हाला ते मार्क्स पण टाकायची गरज नाही, किंवा तसं विचारलं नाही तरी चालतं. मग तिथं ॲपियर ऑर कम्प्लीट कम्प्लीट दोन्ही ऑप्शन असतात फॉर्ममध्ये. जर ॲपियर असेल तर तुम्ही ॲपियर टाका, पण एक लक्षात ठेवा, तुमचा रिझल्ट हा तीस नऊ पंचवीसच्या आधी आला पाहिजे. तीस नऊ पंचवीसच्या आधी रिझल्ट आला पाहिजे. जर याच्यात दोन दिवस जरी लेट झालं किंवा तीसच्या जागी एकतीस जरी झालं किंवा एक जरी झालं, एक दिवस जरी लेट झालं तर मग तुम्ही इलिजिबल नाही. आपला एक मुलगा पंजाब नॅशनल बँकेत लागला होता, पण त्याचा रिझल्ट हा दिलेल्या डेटपेक्षा पंधरा दिवस उशीर आला होता, तर त्याला अपॉइंटमेंट दिलेली नाही. आता तो मुलगा दुसरीकडे जॉ जॉईन झाला ते वेगळं, पण त्याला तिथं त्याची फर्स्ट जॉईनिंग होती आणि त्या फर्स्ट जॉईनिंगमध्ये आता प्री दिली, मेन्स दिली, सिलेक्शन झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बी झालं, पण शेवटी डबल डॉक्युमेंट चेक करत असताना त्याला ते तिथं आढळलं की ह्याची ग्रॅज्युएशन हे लेट झालेलं आहे. मग त्याचं त्याचं तिथं अपॉइंटमेंट राहिली. तर त्याच्यामुळं तीस नऊपर्यंत तुमचं क्वालिफिकेशन पाहिजे, म्हणजे तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचा रिझल्ट आलेला पाहिजे. जी ज्या दिवशी तुमचा रिझल्ट डिक्लेअर होतो, आता बऱ्याच केसमध्ये काय होतं, डिक्लेअर आज होतो आणि सर्टिफिकेट दहा दिवसांनी प्रिंट होतात, मग सर्टिफिकेटवर जी डेट असते ती डेट तिथं कन्सिडर केली जाते. बघा इथं दिलेलं पण असतं, the date of passing eligibility examination will be the date of appearing on the marksheet or the provisional certificate issued by the university institute. म्हणजे ते जे आता तुमचा रिझल्ट जरी आज लागला पण सर्टिफिकेटवर जी डेट समजा उद्याची असेल तर उद्याचीच तुमची डेट कॅल्क्युलेट होणार आहे. ओके, त्यानंतर बघा इथं दिलेलं आहे अजून, in case of the result of particular examination is posted on the website university institute, the certificate issued by the appropriate authority of the university institute indicating the date on which the result was posted on the website will be taken as the date of passing. म्हणजे एखाद्या वेबसाईटवर जर तुमचा रिझल्ट पोस्ट केलेला असेल एखाद्या ऑर्गनायझेशनने, एखाद्या युनिव्हर्सिटीने, तर ती डेट पण इथं कन्सिडर होणार आहे. म्हणजे सर्टिफिकेटवरची पण होईल आणि जर सर्टिफिकेटवर तुमची लेटरची डेट असेल पण रिझल्ट तुमचा आधी लागलेला असेल तर आधीची डेट पण फक्त ती वेबसाईटवरती कुठंतरी रिझल्ट त्या तारखेला पोस्ट झालेला पाहिजे, तर ती डेट पण तुमची कन्सिडर होणार आहे. ओके, मग बघा आता नेक्स्ट नेक्स्टवाला भा भाग बघू आपण याच्यामध्ये. तर हे होतं आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, कुठलीही डिग्री याच्यामध्ये चालते. त्यानंतर ॲज ऑन डेट तुम्हाला सांगितलं वयाचं सुद्धा मी. त्याच्यानंतर आपण जे कामाचा भाग आहे तो बघू फटाफट. आता याच्यामध्ये आपल्याला काही कामाचं नाही आहे, तर आपण थोडं पुढं घेऊ फास्ट. हां, आता बघा सिलेबस मागच्या वर्षीपासून थोडासा चेंज झालेला आहे S B I P Ocha. तर याच्यामध्ये काय काय आलेलं आहे ते बघू आपण फास्टमध्ये. आता जो सिलेबस आहे याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज आहे, फोर्टी क्वेश्चन आहे. त्यानंतर quantitative aptitude thirty question, reasoning ability thirty question, total hundred marks आहे. आणि प्रत्येकाला वीस वीस मिनिटाचा सेशनल टाईम आपल्याला इथं दिलेला आहे आणि टोटल मार्क्स आहे शंभर, म्हणजे शंभर मार्क्स शंभर क्वेश्चन. त्यानंतर मेन्समध्ये जास्त लोकांना घेणार नाही आहे, टेन टाइम्स घेणार आहे, अप्रॉक्सिमेटली टेन टाइम्स, थोडेफार दहा पाच इकडे तिकडे. Okay, each category will be shortlisted for mains examination the top of the above merit list. म्हणजे मेरिट लिस्टमधले टॉपचे मुलं जेवढ्या जागा आहे त्याच्या टेन टाइम्स हे प्रीमधून मेन्सला घेतले जाणार आहे. ओके, आणि हा प्रीचा आपला सिलेबस आहे. त्यानंतर बघा मेन्सचा सिलेबस काय, मेन्सचा सिलेबस आपल्याला दिलेला इथं. मेन्समध्ये टेस्ट वन आहे रिझनिंग अँड कम्प्युटरची, चाळीस क्वेश्चन आहे, चाळीस साठ मार्क आहे, पण याला सेक्शनल टाईम आहे पन्नास मिनिट. ओके, त्यानंतर डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन म्हणजे डी आयचे प्रॉब्लेम आहे थर्टी आणि मार्क्स आहे साठ.
तीस क्वेश्चन साठ मार्क, चाळीस क्वेश्चन साठ मार्क. इथं दीड मार्काचा क्वेश्चन, इथं दोन मार्काचा, इथं पंचेचाळीसच मिनिट ठेवलेले आहेत. त्यानंतर बँकिंग अवेअरनेस आणि जनरल अवेअरनेस आहे. साठ क्वेश्चन आहे, साठ मार्क, म्हणजे एक क्वेश्चन एक मार्काला आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनिटाचा टाईम आहे. आणि इंग्लिशला काय केलं तर आधी प्रीमध्ये इंग्लिशचं वेटेज वाढवलं आहे. पहिले इंग्लिशला तीस असायचे, क्वांट रिजनिंग पस्तीस पस्तीस. एस बी आय पी ओमध्ये उलटं केलं, तिकडं तीस तीस केले आणि इकडं पस्तीस, पण इथं वेटेज कमी केलं. इथं चाळीस आहे क्वेश्चन, वीसच मार्क आहे, चाळीस मिनिटाचा टाईम आहे. म्हणजे इथं तुमचा पेपर हा थोडा इझी असू शकतो, अर्ध्याच मार्काला क्वेश्चन. नंबर ऑफ क्वेश्चन एकशे सत्तर आहे, मॅक्झिमम मार्क्स दोनशे आणि टाईम मात्र तीन तासाचा आहे. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पेपर एक असणार तुमचा सेकंडवाला, वन टू थ्री फोर झाल्यानंतर सेकंडवाला जो पेपर असणार आहे, एक ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असते ही वन टू थ्री फोरची, चार विषय आहेत, त्याचं सिलेबस टाईम आपण पाहिला, क्वेश्चन पाहिले. डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे ज्याच्यामध्ये ईमेल कसा लिहायचा, कम्युनिकेशन स्किलमध्ये रिपोर्ट्स कसे काढायचे, सिच्युएशन ॲनालिसिस, प्रेसिस रायटिंग हे तुम्हाला तीन दिले जाणार आहे आणि पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क्स याच्यामध्ये आहे आणि याला तीस मिनिटाचा टाईम आहे. आणि जे डिस्क्रिप्टिव्ह असतं ते तुम्हाला लिहायचं नसतं, तर ते कम्प्युटरवर टाईप करायचं असतं तुम्हाला दोन सेक्शनमध्ये, तीन सेक्शनमध्ये. ओके. त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया बघा काय, ईमेल्स कंपल्सरी, आता काय म्हणलं, emails compulsory one out of the two option, report compulsory one out of the two option, म्हणजे दोन दोन ऑप्शन असतात त्यापैकी एक आपल्याला लिहायचं आहे. आणि either situation analysis or precis writing one of the two, ह्या दोनपैकी एक, असे तीन लिहायचे, पन्नास मार्क असायचे. आता sectional cut off in mains examination म्हटलं, प्रीमध्ये सेक्शनल कट ऑफ नाही, पण मेन्समध्ये बघा काय दिलं आहे आपल्याला इथं, sectional cut off in the mains examination, each candidate will have to score minimum score in each test. म्हणजे त्याला test one, test two, three, four आणि डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये काही ना काही मार्क्स घेणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या वर्षी सेक्शनल कट ऑफ हा एस बी आयने मेन्ससाठी लावलेला आहे. पहिले काय व्हायचं, क्वांटला झिरो मार्क पडायचं तरी पोरं कॉ एस बी आयमध्ये पी ओ म्हणून लागायचे. आता ते बंद झालं, आता तुम्हाला काही ना काही मार्क्स घ्यावे लागणार आहे. Depending on the number of vacancy available sectional cut off will be decided. आणि वॅकन्सीच्या नुसार हा सेक्शनल कट ऑफ हा दरवर्षी चेंज होत राहतो, ह्या वर्षी त्याच पद्धतीने तो चेंज होईल. आता मिनिमम ॲग्रिगेट क्वालिफि क्वालिफाईंग स्कोअर काय असणार आहे, category wise merit list will be drawn the basis of the aggregate marks score in the mains examination. Candidate numbering up to three times approx, म्हणजे मेन्स झाल्यानंतर इंटरव्ह्यूसाठी थ्री टाइम्स लोक बोलवले जाणार आहे. आणि category wise will be shortlisted phase three, म्हणजे इंटरव्ह्यू आणि ग्रुप डिस्कशनसाठी थ्री टाइम्स लोक बोलवले जाणार आहे. म्हणजे एक जर जागा असेल तर तिघं जणं तुमचे इंटरव्ह्यू आणि कशाला बोलवले जाणार आहे, ग्रुप डिस्कशनसाठी बोलवले जाणार आहे. मग आता जे फेज तीन आहे ते फेज तीन काय आहे बघा, फेज तीनमध्ये काय, सायकोमेट्रिक टेस्ट, ग्रुप डिस्कशन आणि पर्सनल इंटरव्ह्यू ह्या तीन गोष्टी फेज तीनमध्ये आहे. याला ग्रुप एक्सरसाइज म्हणजे ग्रुप डिस्कशनला वीस मार्क्स आहे, इंटरव्ह्यूला तीस मार्क्स आहे, टोटल असे पन्नास मार्क राहणार आहे तुमचे. ओके, म्हणजे ग्रुप डिस्कशन पण आतापर्यंत घेत नव्हते, डायरेक्ट इंटरव्ह्यू होता, तर आता ग्रुप डिस्कशन पण याच्यामध्ये येणार आहे. आता mini minimum qualifying marks will be decided by the bank आणि final selection candidate will have qualify both phase two and phase three separately. म्हणजे त्याला रिटन एक्झाम पण पास व्हायची आहे आणि फेज थ्री पण पास व्हायची आहे. The marks obtained in the mains examination phase two, both the objective test and descriptive test will be added to the marks obtained phase three and preparing final merit list. म्हणजे टू म्हणजे phase two objective type, descriptive type आणि त्यानंतर इंटरव्ह्यूचे मार्क्स म्हणजे ग्रुप डिस्कशन हे सगळे ॲड करून मग तुमचे फायनल मेरिट याच्यामध्ये लावलं जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये फायनल मेरिट हे ॲव्हरेजिंग बेसवर लावणार आहे म्हटलं त्यांनी की याच्यामध्ये काय होणार आहे, मेन्स एक्झामिनेशन आणि ऑब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्टिव्ह जे आहे अडीचशे मार्काचं हे तुमचं पंच्याहत्तर मार्काला कन्सिडर होणार आहे आउट ऑफ हंड्रेड, म्हणजे शंभरचं मेरिट लागणार आहे, शंभरवर जे लागेल ते. आणि जे ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यू याचे पंचवीस मार्क्स असणार आहे, म्हणजे हे पंच्याहत्तर आणि हे पंचवीस मार्क्स असणार आहे. टोटल तीनशे मार्क आहे, ह्या तीनशेला शंभरमध्ये कन्वर्ट केलं जाणार आहे, म्हणजे अडीचशेच्या पंच्याहत्तरमध्ये कन्वर्ट होणार आणि हे पन्नासशे पंचवीसमध्ये. ऐंशी वीसचा हा रेशो I B P एसला असतो, पण इथं मात्र पंच्याहत्तर आणि पंचवीसचा आहे आणि याच्या बेसवर मग तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. अजून बी तुम्हाला जर काही डाऊट असेल तर आपल्या खाली नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. त्यानंतर याचं बेसिक बघा अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी दिलेलं आहे, प्लस फोर ॲडव्हान्स इन्क्रीमेंट म्हटलं म्हणजे अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी प्लस फोर ॲडव्हान्स इन्क्रीमेंट म्हणजे बघा एक इन्क्रीमेंट दोन हजाराची असते. हे इन्क्रीमेंट असतात, पहिल्या सात इन्क्रीमेंट दोन हजाराच्या, नंतर मग तुमचा स्केल चेंज होतो बासष्ट हजार चारशे ऐंशी, मग इथून पुढचे इन्क्रीमेंट तेवीसशे चाळीसच्या असतात, मग पुन्हा दोन इन्क्रीमेंट ह्या होतात, मग पुन्हा स्केल चेंज होतो म्हणजे अठ्ठेचाळीसचा बासष्ट होणार. एक वर्षाला एक इन्क्रीमेंट होत असते, जर जे I B C I B असेल तर वेगळ्या इन्क्रीमेंट होतात. मग हे दोन हजार दोन हजारच्या सात आणि मग पुन्हा बासष्ट हजार चारशे ऐंशी डायरेक्ट स्केलच चेंज होऊन जातो. मग पुन्हा तुमच्या तेवीसशे चाळीसच्या दोन म्हणजे दोन वर्ष हे राहतात, पुन्हा मग तुमचा सदुसष्ट हजार एकशे साठ बेसिक होतो, पुन्हा सव्वीसशे ऐंशीच्या सात इन्क्रीमेंट असतात. हे असं ऑफिसरचं राहतं, पण हे काही तुम्हाला गरज नाही. एक लक्षात ठेवा, बेसिक अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी प्लस चार दुने आठ, आठ हजार ॲड होतात, म्हणजे छप्पन हजाराच्या प्लस बेसिक जातं तुमचं. सॅलरी नियर अबाउट सत्तर ऐंशी हजाराच्या दरम्यान जाते ग्रॉस सॅलरी जी की तुमच्या हातात येणार आहे. बाकी अलाउन्सेस वेगळे असतात, रेंट वेगळा असतो, त्यानंतर पेट्रोल अलाउन्समेंट अलाउन्सेस वेगळे असतात, त्याचा आपण नंतर एक व्हिडिओ बनवू. त्यानंतर एंटरटेनमेंटसाठी अलाउन्सेस वेगळे असतात, त्यानंतर बरेच भरपूर सारे वेगवेगळे अलाउन्सेस मी एकदा इन डिटेलमध्ये ते तुम्हाला सांगेल. इथं दिलेलं आहे. आणि बॉन्ड आहे तुमचा व्हॅल्यू ऑफ टू लॅक, दोन लाखाचा बॉन्ड आहे, म्हणजे तुम्ही एकदा जॉईन केलं तर तुम्हाला एक ते तीन वर्ष सर्व्हिस करावं लागेल, नाही तर दोन वर्ष दोन लाख रुपये तुम्हाला भरावं लागतील जर तुम्ही मध्ये सोडलं तर. ओके, मग आता याच्यामध्ये बाकीच्या काही माहिती आपल्याला कामाच्या नसतात, तर ते काही फॉर्म कसा भरायचा त्याचंसुद्धा मी एक फॉर्म कसा भरायचा त्याचंसुद्धा एक व्हिडिओ मी बनवून तुम्हाला देईल. ही वेबसाईट आहे H T T P hash हॅ double hash bank dot S B I web career current ओपनिंगमध्ये जा. एस बी आय डायरेक्ट जरी टाकलं तुम्ही एस बी आय करिअर तर तुम्हाला डायरेक्ट करंट ओपनिंगचं पेज दिसतं. त्यामध्ये जाऊन तुम्ही करंट ओपनिंगमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर जे दिसेल तिथं अप्लाय ऑनलाईन केलं की तुमचा पेज फॉर्म चालू होऊन जातो. तसं मी तुम्हाला एक फॉर्मच डायरेक्टली नंतर भरून दाखवेल की कसा फॉर्म भरायचा. अजून काही डाऊट असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती काय करू शकता, आम्हाला विचारू शकता. आणि आपलं जे चॅनल आहे त्याच्यामध्ये आपण भरपूर सारे व्हिडिओज ॲडव्हान्स लेवलचे असेल, जसं एस बी आयला व्हेरिएबल बेस्ड क्वेश्चन भरपूर विचारले जातात, तर हा हा वाला पार्ट असेल, non variable base, advance D I, सगळंच आपण त्या चॅनलवरती टाकतोय. सध्या आपण एक I B P S achiever नावाची बॅचमध्ये जवळपास सत्तावीस व्हिडिओ जी करंट बॅच आहे प्लस व्हेरिएबल बेस्ड काही क्वेश्चन त्याच्यामध्ये टाकलेले, तुम्ही ते पण बघू शकता. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.